दोन्ही हात जोडले पाहिजेत असे. तोंड बंद ठेवायचं. दोन डोक्यावर ठेवायचं, कळशी ठेवल्यासारखं. तीन वर, दोन्ही हात जोडायचे, हात सोडायचे नाही. मध्ये कोण बसले ते? ए तिथं जावा जरा. चार बाजूला, बघा ते दोन. एक मॅडम तिथं जावा, ते दोन पोरं ते पहिलीतले का दुसरीतले ते करणार, त्यांना बाजूला काढा. नाही. दोन, तीन, चार, पाच, आवाज नाही आला पाहिजे. सहा, सात, बदली कर. बदली कर म्हणजे 8. आता दुसरा प्रकार. एक, दोन्ही हात डोक्यावर इथं ठेवायचे. पुढे बघा माझ्याकडे. दोन, तीन, चार, बाजूला हात. जमिनीवर टेकवायचं नाही, फक्त अंदर ठेवायचं. पाच, पाचला पुन्हा डोक्यावर ठेवायचं. सहा, सात, आठ, बाजूला. एक, दोन, व्यवस्थित नाही करणाऱ्याला इकडे समोर बोलवतो बघा. तीन, चार, पाच, सहा. तुमची व्हिडिओ शूटिंग चालू आहे, मुंबईला चाललेली आहे. वर नाही बघायचं. 5, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, बदली कर. तिसरा प्रकार. एक, दोन्ही हात बाजूला, सरळ पालते, जमिनीलगत पालते ठेवायचं असं.
सातवीच्या वर्गाकडे तोंड करायचं दोन.
एकमेकाच्या हाताला पकडायचं नाही. दोन, डाव्या हाताकडे वळायचे सगळ्यांनी तिकडं.
सातवीकडे, सातवीच्या वर्गाकडे.
तोंड बंद ठेवायचं. कोण आहे रे ते? तीन, चार, खाली. पाच, आता गेटकडं. सहा, सात, आठ. एक. खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, हात खाली नको किंवा वर पण नको. आपला खांदा आपली जेवढी उंची आहे त्या उंचीच्या प्रमाणामध्ये. दोन, सातवीकडे. तीन, चार, पाच, सहा, सात. बदली कर. आता चौथा प्रकार. एक, दोन, तीन. चारला टाळी वाजायची. एक, दोन, तीन.
वर मारा, वर, वर.
एक, दोन, तीन. एकदाच. एक, दोन, तीन. एक, दोन. बदली कर. एक, दोन. दोन टाळ्या. एक, दोन. एक, दोन. एक, दोन. एक, दोन. एक, दोन. एक, दोन. स्टॉप. छान. फक्त टाळ्या एक दोनला.